आम्ही चुकीचं काम करणार नाही. आम्ही आम्ही आतंकवादी नाही साहेब, आम्ही आतंकवादी नाही. आम्हाला आमचा न्याय हक्क मिळू द्या. आमचे पैसे आम्ही शेतकरी, आमचे कष्टाचे पैसे साहेब. आमचा एकही रुपया दोन नंबरचा नाही साहेब, एक रुपया आमचा दोन नंबरचा नाही.
तुमचं काम आमचं काम, आमच्याकडून चूक झाली शंभर टक्के तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा. चूक नाही, एकच काय चूक आहे, आम्ही निवेदन दिलेलं आहे साहेब, असं थोडं आहे का?
हे बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती
असं होऊ शकत नाही. आज नाही तुम्ही शेतकरी, आज तुम्ही सर्व्हिसवाले, लक्षात घ्या.
येणार नाही साहेब.
असं नका
चार महिने पुढे पाया पडतो साहेब. हे ह्या लोकांना काहीच घेणं देणं नाही साहेब. शेतकऱ्यांबद्दल शेतकऱ्यां ऐका, आम्हाला बसायची विनंती, तुम्हाला पाया पडत साहेब, बरं आम्हाला गेट बसू द्या. ऐका, मार्केट कमिटीच्या ऑफिस मध्ये नाही, त्यांना गेट मध्ये येऊ द्या. संचालक संचालक मंडळाला गेट मध्ये बसू द्या. संचालक मंडळाला साहेब फक्त गेट मध्ये बसू द्या. साहेब, आम्हाला गेट मध्ये बसू द्या. शेतकरी एकजुटीचा,
पैसे आमच्या हक्काचा, पैसा आमच्या हक्काचा, आमच्या हक्काचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
अरे कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
घोषणाबाजी येत आहे, तुमच्या काय मागण्या आहे?
साहेब, आमचे तब्बल चार महिने झाले टोमॅटोचे पैसे कृषी उत्पन्न बाजार समितीला अटकले आहे. कुठल्याही कृषी उत्पन्न बाजार समितीचा नियम असा म्हणतो, कुठल्याही कृषी उत्पन्न बाजार समितीचा नियम असा म्हणतो का माल विकल्यानंतर तुम्ही चोवीस तासाच्या आत शेतकऱ्यांना पैसे अदा केले पाहिजे. परंतु आज तब्बल चार ते पाच महिने होत आले, गुरुकृपा आडतीकडे या सर्व शेतकरी बांधवांचं साधारण तीन कोटीच्या आसपास पैसे अडकलेले आहेत. पण कृषी उत्पन्न बाजार समिती याच्यात कुठला इंटरफेअर करायला तयार नाही. मग शेतकऱ्यांनी जायचं तरी कुणाकडं? मग शेतकऱ्यांनी बाहेर माल विकला तर कृषी उत्पन्न बाजार समिती सांगते का कृषी उत्पन्न बाजार समिती तुम्ही माल आणून विका, त्या त्या निमित्तानं तुम्हाला पैशाची हमी राहील. असा नियम असताना सुद्धा ह्या नियमांना खऱ्या अर्थानं काळं फासण्याचं काम, हरताळ फासण्याचं काम या कृषी उत्पन्न बाजार समितीने केलंय. आम्ही बऱ्याच वेळेस कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती असतील, मंडळ यांच्यासोबत चार चार पाच मिटिंगा केल्या, सर्व शेतकरी बांधव एकत्र, परंतु त्या अडथ्याने आम्हाला चार चार तारखा दिल्या, पाच पाच तारखा दिल्या, एकही तारखेला आमचा वायदा पूर्ण केला नाही, एकही शेतकऱ्याला रुपया दिला नाही. अशा वेळेस आम्ही शेतकरी बांधवांनी काय करायचं, कुणाकडे जायचं? कृषी उत्पन्न बाजार समितीचं संचालक मंडळ जबाबदारी घ्यायला तयार नाही, आडतीवाला पैसे द्यायला तयार नाही, मग आम्ही जायचं कोणाकडे?
आज तुम्ही काय आंदोलन आहे?
आज आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटला ताळं ठोकण्याचं काम केलेलं आहे. जोपर्यंत आमचे पैसे दे मिळत नाही, आम्हाला कुठली हमी मिळत नाही, तोपर्यंत आम्ही शेतकरी बांधव या गेटवरून उठणार नाही. जोपर्यंत आमच्या पैशाची हमी मिळत नाही तोपर्यंत आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती सुरू होऊ देणार नाही. हा शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे. आणि प्रशासन कोणी असो, सरकार असो, पोलीस यंत्रणा असो.